आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचं व महायुती स सरकारचं मी सांगोला तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अंमलात आणली व त्याची प्रोसेस या महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे. त्याच पद्धतीनं सांगोला तालुक्यामध्येही प्रसिद्ध उद्योगपती माननीय बाळासाहेब एरंडे मालक यांच्या वतीनं या सांगोला तालुक्यातील महिलांना, बहिणींना ज्या पद्धतीनं ही योजना किती चांगल्या पद्धतीने सोयीस्कररीत्या पार पाडता यावी यासाठी त्यांनी महात्मा फुले चौक, मायाक्का माऊली कॉम्प्लेक्स, सांगोला या ठिकाणी त्याचं सुविधा केंद्र या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. ते सुविधा केंद्र विना शुल्क आहे. या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं महिलाकडून किंवा नागरिकाकडून एक रुपयाही त्या ठिकाणी घेतला जात नाहीये. त्याची जी काय असेल ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण त्या सांगोला तालुका व शहरातील ग्रामीण भागातील सर्व महिलांसाठी हे सुविधा केंद्र या ठिकाणी एरंडे मालक यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी सांगोला तालुक्याच्या वतीनं हार्दिक आभार मानतो व आवाहन करतो की तालुक्यातील सर्व महिलांनी ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क साधून या ठिकाणी प्रत्येक गावोगावी ज्यांना कोणाला अडचणी असतील काय असतील, जर गावामध्ये कोणाला अडचण असेल वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी याची सुविधा आम्ही बाळासाहेब एरंडे मालक मित्र परिवाराच्या वतीनं आम्ही राबवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी आमच्याशी सर्वांनी संपर्क साधावा अशी या ठिकाणी विनंती करतो.